निघाला रायबा देखील निघाला पळण्यासाठी. जयदास शेठ बोरके, शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हेदवलीकरांची गाडी पायथी चालली आहे. रायबा आणि शूटरची गाडी घरचा साज निघाला. गाडी बघा बिंजोरचे कृपया लक्ष द्या समोर, तिकडे रायफल इकडे रायफल, अतिशय सुंदर. आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. हा चला लहू भरत शेठ मात्र वयाला आपली गाडी जाऊ द्या.